बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरातल्या राजापूर बंधाऱ्यावर सुद्धा पाण्याच्या सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त करावा लागलाय. राजापूर बंधाऱ्याला अज्ञातांकडून या ठिकाणचा बर्गे काढण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळं शासनाची परवानगी नसताना सुद्धा या बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग झाला आणि हा विसर्ग होऊ नये, धरणातून पाणी सोडलं जाऊ नये यासाठी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. राजापूर बंधाऱ्यावर सुरक्षा वाढवली गेली आहे. राजापूर बंधाऱ्याला अज्ञातांकडून इथला बर्गे काढले गेले, त्यामुळं पाण्याचा विसर्ग या धरणातून झाला आणि या बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग होऊ नये यासाठी आता पोलीस बंदोबस्त या ठिकाणी वाढवला गेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत जोडलेले आहेत. अमरसिंह, नेमका काय प्रकार घडलाय?
महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर राजापूर येथे कृष्णा नदीवर असलेल्या शेवटच्या बंधाऱ्यावर बंदोबस्त आहे पोलिसांचा. राजापूर बंधाऱ्याच्या पुढे कर्नाटक राज्यात पाणी टंचाई असल्याने अज्ञाताकडून रात्रीचे बर्गे काढून पाणी आपल्या कर्नाटक राज्यात घेतलं जातंय. यासाठी शेतकऱ्यांनी बऱ्याच वेळा तक्रार केली होती की महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्यांच्याकडे. यावर उपाययोजना करण्यासाठी आज शासनाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी सर्वांनी निर्णय घेतला आणि तिथे पोलीस बंदोबस्त ठेवला. संध्याकाळी दोन पोलीस बंदोबस्तात आहेत. बर्गे जे कोण काढायला येईल किंवा त्या बंधाऱ्यावर कोण जाईल त्यावर तिथे चौकशी केली जाते की कशासाठी चाललाय. बर्ग्यांना जरी कोणी त्याचा हात लावला, पोहायला माणसांची गर्दी असते, त्यामुळे प्रत्येकावर वॉच ठेवण्यासाठी दोन पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. जगदीश
जी, धन्यवाद अमरसिंह दिलेल्या या माहितीबद्दल.